मित्रांनो, लाडकी बहीण योजनामध्ये आता काही नवीन महत्त्वाचे बदल झाले आहेत, तर ते आपण बदल बघू. आणि एक स्पेशल त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी काही स्टेटमेंट केले आहेत, ते स्टेटमेंट तुम्ही काळजीपूर्वक बघा. आणि याच्यामधले आता 50% महिला ह्या वगळण्यात येणार आहेत. त्याचं कारण हे आहे की काही महिला ऑलरेडी गव्हर्नमेंट योजनांचे काही लाभ घेत आहेत आणि काही महिला अपात्र असूनही त्यांना पात्र दाखवलं आहे डॉक्युमेंटरी, त्यामुळे याच्यामध्ये 50% महिला ह्या वगळण्यात येणार आहेत. तर आपण पुढे सविस्तर व्हिडिओ बघू. मुख्यमंत्र्यांनी काय स्टेटमेंट दिलेलं आहे, जे नवनिर्वाचित मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस यांचं स्टेटमेंट आहे बघा आजच्या न्यूजला. चला आपण पुढे व्हिडिओमध्ये बघू आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
Ladki Bahin Yojana ज्याचा तुमच्या विजयात मोठा वाटा आहे, 2100 रुपये करण्याची तुम्ही घोषणा केली होती, तो निर्णय साधारणतः कधीपर्यंत होणार? आणि दुसरं, आता एक अशी चर्चा सुरू आहे की 1500 जेव्हा दिले तेव्हा स्क्रुटिनी कोणतीही झाली नव्हती, आता 2100 देताना स्क्रुटिनी होणार अशी चर्चा आहे, त्या संदर्भात वस्तुस्थिती काय असेल?
असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये. पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेलं आहे. जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशरीज होते लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते मिळालेलं आहे. मग नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत नाही. मला असं वाटतं त्यानंतर ती स्थिर झाली. अशाच प्रकारे जर ॲपरंटली या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार होईल, पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही.